देईल. त्यामुळे डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन हप्ते जमा होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आता बँक खात्यात दीड हजार नाही तर तीन हजार रुपये जमा होतील. डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे, मात्र लाडक्या बहिणींना अजूनही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही. यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे दोन्ही हप्ते बँक एकदमच खात्यात जमा करणार आहे. राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता चार डिसेंबरला मिळण्याची शक्यता होती. मात्र काही नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यावर लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची शक्यता आहे.
माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता सर्व लाडक्या बहिणींना माहीतच असेल की आता पंधराशे रुपये नव्हे तर तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये अशा पद्धतीने या दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये आता बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना माहीतच झाले आहे की तीन हजार रुपये मिळणार, मात्र हे तीन हजार रुपये नेमके कधी मिळणार असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये येत आहे. नोव्हेंबर महिना संपला आहे, डिसेंबर महिना सुरू झाला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एकत्र जमा होणार, म्हणजेच की दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार असं आता या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. मात्र या दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये आमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि याबद्दलची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी बघू शकता पंधराशे नाही तर तीन हजार रुपये मिळणार, पण कधी याबाबत अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला नाही, नोव्हेंबर महिना संपलेला आहे, डिसेंबर महिना सुरू झाला असल्यामुळे आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता हा एकत्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्यातील साधारण दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता जमा केले जाणार आहेत. मात्र हे तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार याबाबतची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्ही देखील हप्त्याची प्रतीक्षा करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की आमच्या खात्यावरती सर्वाधिक दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा झाले पाहिजे, तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता तुमच्या खात्यावरती या दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा होणार, हप्ता आज येत आहे की उद्या येत आहे आणि तुमच्या देखील खात्यावरती या दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. कारण की सरकारच्या माध्यमातून देखील काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आलेले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करण्यामध्ये येत असून आता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जास्त रक्कम जमा होणार आहे. दोन्ही हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मात्र हे तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार हे जर तुम्हाला बघायचं असेल तर फक्त आता या ठिकाणी थोडाफार वेळ काढून दोन ते तीन मिनिटं व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला.
चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक बघत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची राज्यातील साधारण दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्वात लाडक्या बहिणींना माहीतच असेल की त्यांच्या खात्यावरती पंधराशे रुपये नाही तर तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. दोन हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये आणि डिसेंबर महिन्याचे अठराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये असे टोटल आता तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. आता तुमच्या खात्यावरती हप्ता कधी किती वाजेपर्यंत हो जमा होणार तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक बघत चला. आता या ठिकाणी बघू शकता अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सविस्तर माहिती आणि सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. लक्षपूर्वक बघत चला. या ठिकाणी बघू शकता पंधराशे रुपये पाचशे रुपये नाही तर दीड हजार रुपये तीन हजार रुपये असंही मिळणार आहे. पण याबाबतची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी बघू शकता लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती आली समोर आलेली आहे. माहिती सरकारने महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी गतवर्षी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या दरम्यान राज्यभरातील लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येत आहे. आतापर्यंत महिलांना ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे सर्व हप्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. म्हणजेच की आतापर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळा हप्ते या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता सर्व महिलांचे या ठिकाणी नोव्हेंबरच्या हप्त्याकडे लक्ष लागलेले आहेत. याबाबत महत्त्वाची माहिती समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नव्हे तर नोव्हेंबरपर्यंत नोव्हेंबरसोबत डिसेंबरचा हप्ता देखील इथे अठरावा हप्ता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. दोन्ही हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे आणि याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती समोर येत आहे. या ठिकाणी बघू शकता मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिना उलटून देखील या ठिकाणी अद्यापही देखील नोव्हेंबर महिन्याचे पैसे या ठिकाणी देण्यात आलेले नसल्यामुळे आता लाभार्थ्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे दोन्ही महिन्यांचे या ठिकाणी हप्ते देण्यात येणार आहे. तर दोन महिन्यांचे या ठिकाणी तीन हजार रुपये आता लाडकी बहिणीच्या खात्यावरती जमा होणार आहे. अशा पद्धतीने बातमी आहे. आता तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होतील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक बघत चला. एकंदरीत जर बघायला गेलं तर आपण या ठिकाणी प्रत्येक महत्त्वाची अपडेट बघण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त या ठिकाणी लक्षपूर्वक बघत चला. या ठिकाणी बघू शकता आता के वाय सी बद्दलची या ठिकाणची छोटीशी अपडेट थोडक्यात पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता बघा, सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी के वाय सी करणे गरजेचे केले आहे. यासाठी अंतिम मुदत एकतीस डिसेंबर आहे. मात्र योजनेच्या लाभार्थ्यांनी के वाय सी न केल्यास त्यांना योजनेचा लाभ हा मिळणार नाही असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करून घ्यावी अशी देखील या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये आलेले आहे. के वाय सी केली नसेल तर एकतीस डिसेंबरच्या के वाय सी करून घ्या, त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आता दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच सध्या या ठिकाणी आपल्याला म्हणजेच की वारे वाहताना बघायला मिळत आहे आणि याच पार्श्वभूमीवर म्हणजेच की निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यावरती दर महिन्याला दीड हजार रुपये जमा होत असतात. आर्थिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलेल्या कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की ज्या महिलांचे या ठिकाणी म्हणजेच की कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असते. महायुती सरकारने प्रचारादरम्यान या सन्मान निधी वाढ वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे देखील या ठिकाणी आश्वासन दिले होते. मात्र त्या वाढीबाबत अद्याप देखील कोणताही ठोस निर्णय जाहीर झाला नाही. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न होता की एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे, तर या ठिकाणी सध्या तरी सरकारच्या माध्यमातून कोणताच निर्णय घेण्यामध्ये आला नसल्यामुळे सध्या तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत, तर सतराव्या हप्त्याचे किती मिळणार आहेत, तर नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की सरकारच्या माध्यमातून एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येतील, मात्र याबाबत अद्याप देखील सरकारच्या माध्यमातून कोणताही ठोस निर्णय हा घेण्यामध्ये आलेला नाही. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे की आपण थोडक्यामध्ये बघण्याचे ते काय म्हणाले ते थोडक्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर नेमका या ठिकाणी हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेले दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ लक्षपूर्वक बघत चला. नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे आणि डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यावरती एक्झॅक्ट कधी आणि किती वाजता जमा होणार हे तुम्हाला बघायचं असेल तर फक्त राहिलेल्या ठिकाणी दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला. तर बघा या ठिकाणी जो आपला सतरावा आणि अठरावा हप्ता आहे, हा सतरावा आणि अठरावा हप्ता आता आपल्याला माहीतच आहे की आता नोव्हेंबर हा संपलेला आहे आणि डिसेंबरची आजची सहा तारीख आहे. त्यामुळे आता जो हप्ता आहे हा हप्ता येत्या चार ते पाच दिवसामध्ये आपल्या अकाउंटवरती इथे जमा होऊ शकतो. कारण की आता जो निकाल आहे हा निकाल आता लागण्यात आहे. कोणता निकाल लागण्यात आहे की जो आपला हप्ता निवडणुका झाली आहे या निवडणुकीचा निकाल आता लागण्यात आहे आणि तो निकाल लागल्यानंतर सरकार इथे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जे पैसे आहे हे पैसे टाकू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.